नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा तोंडावर आली असताना जळगावच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आला आहे. काँग्रेसचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्या पत्नी डॉक्टर वर्षा पाटील तसेच युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र मराठे यांना पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार पक्षाचे संघटन व प्रशासन उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी याबाबतचे पत्र नुकतंच जाहीर केले आहे. तसेच माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील हे जळगाव जिल्ह्यातील काँग्रेसचं मोठं नाव आहे. गेले 30 वर्षांपासून ते पक्षात सक्रिय आहेत. काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. जळगाव जिल्हा व खानदेशात काँग्रेसचा प्रमुख चेहरा होते. त्यांनी नुकतीच काँग्रेसतर्फे रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली होती. तर त्यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील यांनी निवडणूक लढविण्याची तयारी केलेली आहे. मात्र त्यांनी कोणत्याही पक्षाचे सदस्यत्व स्वीकारले नव्हते. दरम्यान डॉक्टर उल्हास पाटील यांनी आपली कन्या डॉक्टर केतकी पाटील यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. मुंबई येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत ते प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात आले. त्यांच्या या निर्णयाने जळगाव काँग्रेसमध्ये खळबळ उडाली होती. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वीच काँग्रेस मुंबईतील निष्ठावंत समजले जाणारे मिलिंद देवरा यांनी शिवबंधन हाती बांधलं होतं. त्यानंतर लगेचच उल्हास पाटील यांनी कमळ हाती घेण्याचा निर्णय घेतल्याने काँग्रेस लागोपाठ 2 धक्के बसले. पाटलांच्या या निर्णयानंतर काँग्रेसच्या वरिष्ठ स्तरावर नुकतीच बैठक पार पडली. त्यानंतर लगेचच ही कारवाई करण्यात आली. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.